राम राम मंडळी, आज बिन सौद्याचं लसूण जास्त घालून त्यात हिरवी मिरची जर चिचून घातला तर chicken लय भारी होते अहो.
तसलं chicken आज करणार आहे बघा.
आता chicken चांगलं धुवून घेतो. तिने chicken देताना जरा धुवून देत्यातच, पण घरात आले अहो आपण बी जरा chicken धुयाचंच.
देशी लसणाच्या चार कोड्या कालवणात घातल्या का नाही, काय कालवणाला खमंगपणा याचा म्हणता. आता वाटीभर लसूण घातला त्याला चव आहे त्या लसणाला आणि वास तर आहे.
अगं देशी लसूणच कुठलं काढल्यास, आता देशी पिकं कुठली राहिल्यात का? आता सगळं हायब्रिड व्हरायटी झालं या.
अहो, देशी करून आता माणसाची पुरते का सांगा.
हा,
तर आता लवकर लवकर सगळे पिकं आले ती.
आता देशी पिकं सगळीच गेली बघ, आता सगळं हायब्रिड व्हरायटी. आत्ताच्या माणसांनी काय हो, आज बी टोकलं की उद्या उगवाय पाहिजे, उगावलं नाही तर त्याला पीक बी यायला पाहिजे. तसं देशी पिकाला पहिलं पीक देशी जे होतं का नाही त्याला सा तो पेरल्यापासून सहा सहा महिने लागायचं, आणि त्यातनं कारदुंदला पेरला की त्याला तर एक वरीच लागायचं, म्हणून ते चवीचं बी होतं आणि कणाचं बी होतं. आताच काय हो, दोन तीन महिन्यात पिकं पेरली नाही तर निघत्यात, आणि त्याला वास तर कुठला आणि कण तर कुठला आणायचा.
आता chicken फोडणी टाकायला कढई ठेवल्या गरम व्हायला. आता कढई गरम झाली, ह्याच्यात तेल ओततो. ह्या चिकनला जरा तेल जास्तच घालायचं. आता ह्याच्यात जिरे एक चमच्याभर घालतो. बारीक चिरलेला कांदा बी घालायचा. कांदा बी तेलात चांगला भाजून घ्यायचा. हा कांदा बी तेलात चांगला भाजला, आता यात chicken घालायचं. आता हे चांगलं तेलात हलवून घ्यायचं. आणि तेलात चांगलं भाजून घ्यायचं. मग त्याच्यात हळद मीठ घालायचं. आता हळदीने मिठाने त्याला पाणी सुटते आणि chicken लवकर भाजत नाही. मग आता हे जरा जरा सगळा खडा मसाला घेतलाय. आता या खलबत्त्यात ओतून जरा दुखून घेतो आणि याला लय बी चेचायचं नाही, जरा साधारण दुखून घ्यायचं. सगळं दुखवलेलं या सुती कपड्यात बांधायचं.
आणि ह्याची अशी गाठ मारून घ्यायची. आता हे बांधलेलं या chicken मध्ये घालायचं. असाच खडा मसाला तुम्ही टाकला का नाही chicken खाताना मग तसा तोंडात येते. म्हणून असं सुती कापडा जरा डोकून शिना बांधायचा म्हणजे सगळा अर्क त्या chicken मध्ये उतरते. आता या चिचून घ्यायचं. लसूण बी लय बारीक करायचं नाही, असं जरा मोठं मोठंच ठेवायचं. आता हे चेचलंय त्या chicken मध्ये घाला. हिरव्या मिरची एक पाच सहा मोडून जरा चिचून घेते की.
आता हे chicken कसं भाजत खाल्लं यायला आले बघा हे.
मिरच्या बी लय बारीक करायला नाही, अशा साधारण जरा दुखून घ्यायच्या. हातीचा वल्ला कांदा जरा दुखवून chicken मध्ये घालायचा. तुमच्याकडे पातीचं कांदा नसले तर बारकं बारकं कांदा घेऊन दुखवून घातला तर पण चालतंय.
हे असं बारीक जाळावर chicken शिजवून घ्यायचं. तुम्ही जर मोठा जाळ लावला असा तर त्यातलं पाणी आटतंय आणि chicken मग खाली लागाय बघतंय. आता बारीक दुखवून घेतलेला कांदा बी ह्याच्यावर घालतो.
टमाटो बी जरा मोठं मोठं चिरून घालायचं.
आता ह्या कोथिंबीर बी टाकायची.
कसुरी मेथी घालायची.
आता हे टमाट शिजले ते ना, ह्याचे साल्ट कसं निघालेले बघा बाई, असं साल्ट काढून घेतो. आता ह्याच्यावर मीठ टाकतो. आता हे chicken चांगलं शिजले हो काही. आता हे बिन सौद्याचं chicken खायला तयार झाले बघा. आता हे खाली उतरून भाकरी करायला तवा ठेवतो. भाकरीला जरा तव्यात उतवणी घालतो आणि कालवण करूनच मग भाकरी करायच्या, म्हणजे चुलीत आर बी चांगला पडतोय आणि भाकरी बी चांगल्या भाजत्यात. आता ऊन ऊन भाकरी झाली जेवा आता.
होय ग, भुका लागल्यात आता, जर वाढ की.
आता हे कापडा सौदा बांधलेला आता यात काढायचं.
चुलीवरची कशी गरम गरम कडक भाकरी झाल्या बघितला काही? लसणानं काय जी म्हणतासा खमंगपणा आलाय, असं किती खावं असं वाटायला लागलंय बघा.
त्यात आणि जरा तेलातलं केले व त्यानं चांगलं लागाले.
हे एक नंबर लागायला लागले. आणि त्यात आरावर भाजलेली गरम गरम भाकरी त्यानं चवलय चांगली आल्या बघा.
आणि आराव भाजलेली भाकरी जरा खाताना गुळचट बी लागतेच हो.
हे चांगली लागायला लागले ग.